काय जय एकविरा, जय आगरी कोली. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी चालले शेतावर आणि सगळी सकाळीच गेल्यात भात लावायला. आता वाजल्यात 4 वाजल्यात आणि मी त्यांना चहा घेऊन चाललो आहे. बघा, बॉटल पाण्या येण्याचे बिस्किट आहेत.
नहीं। चल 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर।
खूप मजा येणार आहे ब्लॉगमध्ये, नक्की कंटिन्यू करा. भेटू शेतावर डायरेक्ट. मी आता शेतावर आलाय. नाही बघा, बहुतेक लावून झालाय, थोडासाच राहिला लावायचा. नाही बा, वरके आल्यात.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
अजून रास आहे. हे बघा शेताडी कशी आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
<laughs> या दोघांची कशी गेले काम. हो, यांची झाल्यात भांडा.
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है। मेरे को भी हो रहा।
मोठांची वाट लावली. कालीला लोलो बाई, कालीला. माझ्या अंगू नको, मी सध्या मागलो नाही. काली पाला आली बघ. मूठ सुटलं.
चला चला, ए, चला, बाद झालं सिंगल. या पोरी मूठ सोडलं लागलं. ए, मग मुठे आहे. हे बघ मुठे. मूठ म्हणजे मुठे.
मोठे.
हे बघ मुठे.
सातोडी. आता चहा घेते सगळे.
यो बिस्किट.
चहा पाहिलाय का मी?
यो बिस्किट.
चहा का? हे आला का? चहा पाहिजे ना?
चहा माणसा किती आहेत या बॉटलीत? फक्त चहा दिला वहिनीने. ते काय?
ही वैष्णवी, ही वैष्णवी, ती नंदिनी, तर तिकडं ती निशू आणि मानसी आणि मानसी.
हे नंदिनी.
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
ना कालीला कधी पण वेगळा लागतो. तिकडं बघा, कधी पण एकटीला लागतो मोबाईल घ्यायला, एकटीच राहते ती.
पतंजली बाबा.
मला दे.
मला पतंजलीचं बिस्किट आहे.
पतंजली.
मला दे पतंजली.
मला चहा भाव होता पण तो आता लय मारते, चहाच कमी आहे.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तुला चहा?
नको.
हे बघ, हे कोण माहिती का? ही जाडी.
ही अलंकाची बायको.
आणि ती बघ, ती तिकडे आणि ती दिदी आणि ती वैष्णवी.
ही अलंकाची बायको आहे ना, ही सासू. ही बघ सासू.
नहीं, मैं नहीं मानता. अरे नानाची टांग.
सासू.
सासरा कुठे आहे? तो बघ सासरा. सासरा तिकडे बसले.
अरे भाऊ, यातला खणू का?
मी मोठी सासू.
काय रात करते?
काली काली कातोळी आले.
हे मयूर.
काय नाही.
ते बसल तो.
तुला भेटायचंच नाही तो.
चतुर करताय भाऊ, चतुर काय भेटत नाही. ते उडाला उडला.
क्या गुंडा बनेगा रे तू?
चतुर.
अब नहीं मिलेगा.
कैसा लगा मेरा मजाक?
कसा लगा मेरा मजाक?
कैसा लगा मेरा मजाक?
कसला भारी व्ह्यू आहे बघा.
आता टाक. ही आमची जमीन होती, पुढच्या वर्षी लावलं.
आलाय आता उठलाय 3 वाजता. नाही तो व्हिडिओ करायला आलाय, म्हणतो व्हिडिओ कर. आम्ही एवढा लावला त्याला काहीच नाही.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
ह्यो भाऊलाय माकवतो आम्हाला.
कावला कसे काव काव करतात. नाही इथं लावत्यात. आम्ही चाललो इथं मोठा नाला. तर नानी मोठे मी आहे. आणि आई आहे एक. बेकारच चिखल झाला या बघा. बाबा अंगावर येते का काय?
यार मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा है.
शेतावर याची फिलिंग वेगळीच आहे, लय मजा येते लावायला.
नानी निसता स्लो कापली तर ते चहा दिला तुला, अजून काय पाहिजे?
काय नको म्हणा.
अजून नंतर सगळा भेटेल जेव्हा मी रात्री इत्रीचे पण.
हा, चालेल. अरे
पण काम पास पाहिजे हो. हा हा मोठ.
बापरे, असं नको घेऊन
मग व्हिडिओ तशाच यायचे.
नाही पण असं अवतारा बघ.
हा मग अवतारात तर ते तीच तर मजा आहे. कुठे आहेत अजून? इकडं जाऊन मोठे. मला.
पण नेतं. गावात पण लागतो ना बाबा काढायला.
मग
मग बांधता बांधता.
7-8 मूठ घेतल्या, अजून घेतो. आहेत का मोठे मी मूठ? हा एकच आहे का? मग थांब, हे ठेवून येतो परत. आप्पा पुढे ये, मूठ न्यायला. पडन वाटतं. वाईट बेकार काम आहे नुसतं आला डोळा. पडलो असं आता. जर हे मी आणतो, जर हे नाही आहेत तेवढं. काय कानाला चाललाय का तू? पण कानाला चालला जा. तिथं मोठंच नाही, एवढंच होतं, आणलं मी. काय दे, मी नेतो जे.
अरे मुझे चक्कर आने लग गया अब. अरे वो लड़की चले गई.
इकडे हे कंत्यात ना, तिकडे आम्ही लावतो. इकडे सहा जण, सहा जण होता, किती जण आलात बाबा. तिकडे मोठंच नाही राहिलं लावायला. लाय गावात.
ह्याला काहीच काम ना हो का, काहीच. हा 3 वाजता उठला ना, आला चहा घेऊन. चहा घ्यायला पण इथं आलाय.
मुझे अपने घर जाना है, मुझे घर जाना है.
कुणाला शेतावर लावायला पाहिजे असेल तर अलंकार पवार यांना कॉल करा. वर केवाली नेते नाही आलाय.
गजब बेइज्जती है।
मोठे.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
एवढा शात लावून झालेला आहे आपला, आता थोडाच राहिला आहे. नंतर यांना हिला 100% बुडवायचे आपल्याला. हिला आणि तेव्हा ती ती आहे ना, तिला एक हिला पण बुडवू आपण. तर एवढा थोडा लावून होऊ दे. हिला आले हो ना, त्यांचा कामच काढू तिघांचा पण. ह्यो एक, ही एक आणि ही एक. बघा तुम्ही माझ्याच बघा फक्त. इकडं ट्रॅक्टर लावला आहे. तिकडे अजून मूत सांगतात. इथं कमी पडेल आता वाटतंय, बघू होत आहे का. या बघा कातोड्या चालल्यात घरी आता, तंड्या भरल्यात. मी पण कातोडीच चालायचा बघा. या बघा, जाम मजा येते लावाला पावसाळ्यात.
हो भाऊ आला.
तेव्हा गेलं ते आपला फसला काम म्हटलं ना.
क्या गुंडा बनेगा रे तू.
घरी चालल्या जातं सगळी, अर्धा राहिलेला पण काय मोठत नाही.
अरे घाबरता का तू?
हे बघ पालताय बघ. हे बघ सगळी लय वाईट मागल्यात, एकमेकांना लय वाईट बुडवल्यात. अर्धी व्हिडिओ ना घेतल्या.
भाऊचा भाऊची टी शर्ट दाखव.
तेव्हा ह्यो ह्यो निस्ता पालताय, त्याला वाटलं आम्ही माकू.
भाऊची टी शर्ट बघा माझी टी शर्ट त्यांनी पण.
A few moments later.
निघते ना. पप्पाची चप्पल, पप्पाची चप्पल आली आमच्या.
यावा
हे पप्पाची चप्पल.
A few moments later.
Finally आम्ही आता घरी पोचलो. हो, पप्पा चहा घेतात.
इकडून पोरं लावून आलीत ना, इकडं चहा घेतात.
जा, जा.
बघ कशी चहा घेतात जोडीने.
पात्रे आले.
हे आमची आई.
ही आमची आई. पाणी पाणी झालं.
बघ बघ किती माकले.
शेतावर सगळी.
पाय दुखतात.
बुडवली.
तिकडून येऊ का?
हे बघ आई काय बोलते बघ.
तिकडून येऊ का?
घरी आला तर मी फ्रेश होतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि बघा आता काय काय
नक्की करा, नक्की करा, 100%. नक्की करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की.
हां, तर चला बाय.